एकोणीसशे नव्वद साली श्री गणेश साई मंदिराची स्थापना झाली आणि तिथूनच खऱ्या अर्थानं इथून तरुण पिढीला बळ मिळालं. आज सोळावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न होतोय, काय वाटतं?
कसं आहे, याच्यामध्ये सर्व एकोपा जपला जातो. इथं महिला पुरुष सर्व काही एक दिलाने काम करतात आणि हे जेव्हापासून स्थापन केल्यापासून आमच्या परिसरामध्ये अजूनपर्यंत काही प्रॉब्लेम आलेला नाही. जे पहिला जे वादविवाद व्हायचे ते आजपर्यंत झालेलं नाही इथं आणि हा योग्य पद्धतीने उत्सव साजरा केला जातो. कारण का माहिती आहे, स्त्री पुरुष याच्यामध्ये भाग घेतात आणि आजपर्यंत इथं अध्यक्ष नाही. जी कामं करतात ती सर्व मिळून करतात कामं.
हे ज्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे की इथं कोणीही अध्यक्ष नाही. अनेक माझ्याबरोबर दुसरे कार्यकर्ते जोडलेत, आपण त्यांच्याही मनातल्या भावना जाणून घेऊया. बाळकुम गावचे भूमिपुत्र वासुदेव भोईर बी आपल्याशी जोडलेले आहेत. खरं हे गाव आहे, खरं या गावामध्ये एकोपा बघायला मिळतोय म्हणून बाळकुम गावामध्ये आपण आलेलो आहे. खरं भोईर साहेब, गेले अनेक वर्षापासून समाजमनाचा भान ठेवून हे कार्यक्रम होतात. दिवसेंदिवस हा उत्सव आहे तो वाढत चाललेला आहे आणि तरुणांनी यातून प्रेरणा घेते, काय वाटतं?
श्री गणेश साई मंदिर बाळकुमपाडा नंबर एक या मंडळाचा खरोखर कोणी अध्यक्ष नाही, पण या नावावर आणि ह्या उत्सवाला जे हे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते जो अत्यंत उत्स्फूर्तपणे, उत्साहाने आणि श्रद्धेने जो कार्यक्रम पार पाडतात त्याला तोड नाही. आज हे आपल्या समोर जे पदाधिकारी आहेत, पण यांच्या व्यतिरिक्त ह्या हे का हा कार्यक्रम अगदी सुव्यवस्थित पार पाडण्यासाठी पडद्यामागे देखील किती कलाकार आहेत, पण ते पडद्यासमोर न येता आपलं कार्य व्यवस्थितपणे पार पाडतात की जेणेकरून आमचा कार्यक्रम सुव्यवस्थित पार पडावा. खरोखर मी आज कित्येक वर्ष या कार्यक्रमाला येतो, इतका नीटनेटका कार्यक्रम हे हे लोक करतात, खरोखर आत्मीयतेने येतो. मी खूप धार्मिक आहे, भले राजकारणी असलो तरी खूप धार्मिक आहे आणि असा धार्मिक उत्सव हे ही मंडळी एवढ्या चांगल्या पद्धतीने का पार पाडतात, खरोखर कौतुक करावं, खूप त्यांचं कौतुक करावं असं मला मनापासून वाटतंय. म्हणून मी नेहमी इथे येत असतो. आप, आप आ, खरोखर ह्या कार्यक्रमासाठी हा कार्यक्रम या मंडळींपासून स्फूर्ती घेऊन तरुण मंडळींनी देखील हा कार्यक्रम पुढे अगदी चांगल्या पद्धतीने चालू ठेवावा, वाढवावा अशी मी सर्वांना या उत्सवाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
संदेश म्हात्रे माझ्याशी जोडले आहेत. म्हात्रे साहेब, काय सांगाल? गेले अनेक वर्षापासून आपण सातत्यानं समाजमनाचा भान ठेवून आपण हा उत्सव भरवताय. खूप प्रचंड दिवसेंदिवस याचं वाढतं स्वरूप बघायला मिळतंय. आज सोळावा वर्धापन दिन संपन्न होतोय, काय आनंद होतोय?
हा आनंद सोहळा साजरा करताना खूप आनंद होतोय. पण याच्यानंतर सुद्धा पुढच्या पिढीने सुद्धा हा सोहळा असाच अनेक वर्ष चालवावा हीच सगळ्यांकडनं आमची साईंचरणी इच्छा आहे, बस दुसरं काही नाही.
अनिल पाटील साहेब, काय वाटतं, दिवसेंदिवस हा उत्सव आहे तो शिगेला पोचलेला आहे, हजारोंची जनसंख्या या ठिकाणी आरती सोहळ्यामध्ये होते, काय आनंद होतोय?
एकोणीसशे नव्वदपासून हा सोहळा साजरा होतोय, तेव्हापासून ते आजपर्यंत या प्रोग्राममध्ये कुठलाही गालबोट न लागता तसाच्या तसा प्रोग्राम होत आहे आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही कोणाचे क- मदती घेत नाही. आमचे सर्व सभासद याला आर्थिक आ, पाठबळ देतात आणि सोहळा एकदम एकोपाने करतात.
एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चोवीस पर्यंतचा कालखंड आपण एवढ्या आनंदानं उत्साहानं पार करताय. दिवसेंदिवस ही संपूर्ण गर्दी बघायला मिळते. तरुणांना काय प्रेरणा द्याल?
तरुणांना हेच अ, प्रेरणा दिली पाहिजे की आपण अ, एवढ्या दिवसापासून करतोय, त्यांनी पुढे ते चालू ठेवावं आणि परंपरा चालू ठेवून असाच सोहळा पु- यापुढेही करावा, हीच त्यांना एक अ, याच्यावरून शिकवण मिळेल.
ही परंपरा हे जे मंडळ आहे ते फक्त काम करतं. हा सोळा वर्धापन दिन आहे, इथं फक्त श्रद्धेला मान आहे, भक्तीला मान आहे, शक्तीला मान आहे, पण खऱ्या अर्थानं प्रसिद्धी माध्यमापासून ही माणसं दुरावलेली माणसं आहेत. प्रसिद्धी माध्यमापासून ही दुर्लक्षित का माणसं आहेत, तर खरं इथं एक एकोप आहे आणि म्हणूनच ह्या साई गणेश मंडळाचं एक वैशिष्ट्य वेगळं आहे, ही प्रेरणा वेगळी आहे आणि म्हणून इथले काही अजून मान्यवर आहेत त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या मनातल्या भावना.
आम्हा जरा पंधरा
बाळकुमपाडा हे गाव आहे, इथला एकोपा, इथल्या गावकऱ्यांच्या मनातल्या भावना आणि या गावाचा एकोपा काही वेगळा आहे. म्हणून आमच्या भगिनींच्या मनातल्या ज्या भावना आहेत, खरं इथं एकोपा काय असतो, समाजमानाचा कानोसा काय असतो आणि समाजाबद्दल आदरातिथ्य भावना काय असते हे आपणाला बघायला मिळतंय. मावशी, काय वाटतंय, आजचा आनंद आहे, आपल्या लेकी सुना बाळा आपली चिले पिले मुलं या कार्यक्रमामध्ये सहभाग झालेत. सोळा वर्धापन
या दिवसाची आम्ही वाट बघत असतो आणि खरंच हा एकोबा सगळ्या महिला मंडळांचा आनंद देण्यासारखं असतं. त्या निमित्ताने एकत्र आम्ही जमा होतो. आठ दिवस म्हणजे पारायण चालू असतं. खूप चांगलं म्हणजे प्रसन्न वाटतं देवाचं नामस्मरण करताना.
ठाण्यातील बाळकुमपाडा एक नंबर मधले श्री साई मंदिराचा सोळावा वर्धापन दिन मोठ्या थाटात संपन्न होत असताना आमच्या भगिनींचा सुद्धा तेवढा सहभाग बघायला मिळतोय. इथं एकोप आहे, दिवसेंदिवस इथं तरुणांना प्रेरणा मिळते, तरुणींना प्रेरणा मिळते. ताई माझ्यासोबत जोडलेला आहे. ताई, काय आनंद होतो, सोळा वर्षाचा वर्धापन दिन आहे, एकोणीसशे नव्वद सालापासून ही सगळी मंडळी काम करते, आपण या उत्साहामध्ये आहात, काय वाटतं?
अं, आमचं आता या मंडळाला म्हणजे सोळा वर्ष पूर्ण झाली आपल्या वर्धापन दिनाला आणि प्रत्येक जण त्याच उत्साहाने, म्हणजे ज्या सुरुवातीला जो उत्साह होता त्याच्या आणखीन उत्साहाने दरवर्षी सगळेजण या सहभाग घेतात. सगळे सहकुटुंब सहपरिवार या कार्यामध्ये सहभाग होतात आणि सगळ्यांना खूप अत्यंत आनंद होतो. म्हणजे हा उत्साह आम्ही अगदी एकदम आतुरतेने वाट बघतो का वर्षातून कधी
आतुरतेने आपण वाट बघतो.
म्हणजे ले लेडीजसाठी तर एवढं हे आहे ना,
येतो.
ताई, काय आनंद आपल्या चेहऱ्यावरचा एक आनंद एक वेगळा आहे. आज सोळावा वर्धापन दिन उत्सव मोठ्या थाटात संपन्न होतोय, काय वाटतं?
आम्हाला असे सात दिवस आम्ही अशी मजा करतो इथं, म्हणजे भरपूर अशी मजा इथं अशी असते.
ताई, या सात दिवसामध्ये कोणते कोणते कार्यक्रम?
असं भजन, असं प्रवचन, असं काही ना काही चालूच असते. हरिपाठ, प्र प्रवचन.
हे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण काय सहभाग घेतला होता?
हा, आम्ही घेतो ना. म्हणजे महिला मंडळ आहे ना, मुली वगैरे आमच्या सगळ्या लेडीज, पारायण असते मुलींचा सात दिवस.
असे वेगवेगळे
हो.
आरती उत्सव प्रत्येक गुरुवारी केला जातो, त्यावेळी आमच्या मावशी त्यामध्ये अगदी रण सहभाग घेतात. आज सोळा वर्धापन दिन आहे. आजी, कसं वाटतंय ही सगळी मुलं, ही सगळ्या संपूर्ण लेखी सुना बाळा बघून काय आनंद होतो?
आनंद होते, भरपूर आनंद होते. म्हणजे एवढी हे बघितले ना, माझं मन फुलूनच होत नाही जाते, असा मला एवढा आनंद होते त्याचा.
ह्या वर्षानुवर्ष हा उत्सव वाढतोय, काय या लेखी सुना बाळांना आपण काय प्रेरणा द्याल, काय सांगाल?
अशाच सगळ्या आनंदाशी राहू दे, अशीच सगळी सेवा देवाची करून घ्या. मी जशी करते ना तशी तुम्ही पण करा, तुमच्या पण मनात येऊ द्या काय असं आम्हाला आनंद होते असा.
देवराम भोईर नाना आपल्या सर्वांचे नाना आपल्याशी जोडले आहेत. ह्या वर्धापन सोहळ्यानिमित्त नाना या ठिकाणी उपस्थित. नाना, हा सोळा वर्धापन दिन उत्सव मोठ्या थाटात संपन्न होतोय, काय वाटतं?
श्री गणेश साई मंदिर यांच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्ताने आज या ठिकाणी मला येण्याचं योग प्राप्त झालं. गेले सोळा वर्ष या ठिकाणी या मंदिराची स्थापना झाल्याच्या स्थापना ज्यावेळेला झाली त्यावेळेला स्थापनेपासून तर मी आत्तापर्यंत या ठिकाणी प्रत्येक या वर्धापन दिनानिमित्त मला इथे ये येण्याची संधी मिळते. या ठिकाणी अतिशय कठीण त्यावेळेला अशा प प कठीण प्रसंगामध्ये हा मंदिर ज्यावेळेला बांधला गेला आणि मूर्ती ज्यावेळेला माझ्या मी त्या मूर्तीचे त्यावेळी त्या त्या पा पा प्रांत माझ्या मी प मूर्ती ज्या काय मी दिली माझ्याकडे दिली होती, आज तीच मूर्ती अजूनपर्यंत ह्या लोकांनी टिकवण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल ते मी श्री गणेश साई मंदिराचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
तन्मय भोईर या ठिकाणी आलेला आहे. तन्मय, काय वाटतं, गेले अनेक वर्षापासून हा सोळावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चोवीसचा कालखंड या मंडळानं सुरू केलेला आहे, काय वाटतंय?
सर्वप्रथम मी या मंडळाचे खूप खूप आभार मानेन की एकोणीसशे नव्वद सालापासून हा जो मंडळ स्थापन झाला आहे, एकोणीसशे नव्वद नंतर दोन हजार आठ साली या मंडळाने मंदिराचा जीर्णोद्धार केलं आणि दोन हजार आठपासून आजपर्यंत म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंत हा वर्धापन दिन साजरा होतो. या वर्धापन दिनानिमित्त गावातील महिला असतील, सिनियर सिटीजन्स असतील, पुरुष मंडळी असेल, लहान मुलं बाळं असतील, एकत्रित येतात व एक जणू कोणी हा सणच हा साजरा केला जातो. त्याबद्दल मी खरंच या मंडळाचे आभार मानेन की या मंडळामुळे आज आमच्या बाळकुम गावाला अजून एक सण साजरा करण्याची संधी मिळाली. धन्यवाद.
बाळकुमचे सुपुत्र आणि माजी नगरसेवक आणि इथले भूमिपुत्र म्हणून संजय भुईर यांना ओळखलं जातं. खरं ठाणे शहरातील एक वेगळं विपुल नत्न नाव म्हणून ओळखलं जातं.
येथे आलेले सर्व पाहुण्यांचे स्वागत आहे.
आज या सोळा वर्धापन दिनानिमित्त आपण या ठिकाणी आलात, काय वाटतं?
श्री गणेश अ, साई मंदिराच्या वतीने हा सोळावा वर्धापन दिन साजरा होत आहे. अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी आहे आणि प्रत्येक वर्षी विविध प्रकारे त्या ठिकाणी जे होम हवन त्या ठिकाणी होतात आणि जो आनंद त्या ठिकाणी आपल्याला बघण्यासाठी मिळतो, हे अनिल पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा वर्धापन दिन सोहळा प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी साजरा होतो. वर्धापन दिन सोहळा साजरा होत असताना जे भक्तजन येतात त्यांना त्या ठिकाणी भंडाऱ्याचाही लाभ घेता येतो आणि या आजूबाजूच्या सर्वच परिसरात जेवढा आनंद त्या ठिकाणी होतो की आज जर बघितलं असेल महिला भगिनींची संख्या त्या ठिकाणी किती मोठी आहे आणि ह्या सर्वच गोष्टी त्या ठिकाणी बघितलं तर सोळा वर्ष एखादं मंदिर जोपासणं आणि त्या मंदिराचं वर्धापन दिन करणं हा कसं आहे की आपण जी गोष्ट त्या ठिकाणी खर्चिक असते आणि ती खर्चिक गोष्ट असलेली ही प्रत्येकाला त्या ठिकाणी पेलवण्यानं नसते आणि आज सो खर्चाने सर्वच लोक त्या ठिकाणी ह्या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा साजरा करतात आणि त्याच पद्धतीने सर्वच लोक त्या ठिकाणी उपस्थित असतात. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की आपण असंच कार्यक्रम करत राहा. आपल्याला जे जे सहकार्य त्या ठिकाणी साईबाबांच्या माध्यमातून जे आशीर्वाद प्रत्येकाला मिळत आहे आणि जो वैशिष्ट्य म्हणजे छोटंसं मंदिर आहे, पण छोट्याशा मंदिरामध्ये एवढं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वर्धापन दिन सोहळा साजरा होतो. काही लोक छोट्याशा प्रमाणात त्या ठिकाणी प्रसाद वाटप करून आणि हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपवतात प्रत्येक वर्षी. पण हा जर बघितलं तर प्रत्येक वर्षाचा जो आनंद आहे की प्रत्येक वर्षी काहीतरी चेंज आहे आणि त्या चेंज होण्याच्या नाते त्या ठिकाणी आपल्याला जो वर्धापन दिनाचा आनंद त्या ठिकाणी मिळतो, तर ते मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की आपण असंच कार्यक्रम करा.
एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चोवीस पर्यंतचा कालखंड केलेला आहे आणि सोळाव्या वर्धापनानिमित्त ह्या संपूर्ण गावाचा एकोपा आपणाला बघायला मिळतोय. सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा, सन्मान त्यांच्या नेतृत्वाचा. सोळाव्या वर्धापना दिनानिमित्त नवकेसरी वृत्तवाहिनी आणि नवकेसरी वृत्तपत्राकडून त्यांना वर्धापन दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
हॅलो, माननीय माजी विरोधी पक्ष नेते श्री देवराव लक्ष्मण भोईर या इथे उपस्थित झालेले आहेत.
कॅमेरामॅन सीमा राजपूत, रिपोर्टर सागर पाटील, बाळकुम.